Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत मालवणच्या शिवपुतळ्यासंबंधी आलेल्या अहवालावर. तुमच्या लक्षात असेल तर 26 ऑगस्टला हा पुतळा मालवणच्या किल्ल्यावर तिकडे पडला होता आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकच गदारोळ झाला होता. 8 महिन्यापूर्वी बांधलेला पुतळा पडतोच कसा? महाराष्ट्रात शिवाजी महाराजांचे अनेक पुतळे आहेत, रुबाबदार पुतळे आहेत, देखणे पुतळे आहेत. हे पुतळे वर्षानुवर्ष ठामपणे उभे आहेत, थंडी, वारा, पाऊस यांची पर्वा न करता. मग मालवणचा पुतळा एवढ्या लवकर जमीनदोस्त कसा होतो, यावरून राजकीय वाद झाला होता. आणि नाही नाही म्हणत केंद्र सरकारचा दबाव आल्यानंतर इथल्या एकनाथ शिंदे सरकारने 2 समित्या नेमल्या होत्या. तुमच्या लक्षात असेल तर सांगतोय, महिन्याभरापूर्वीच घटना आहे, पूर्वीचीच घटना आहे. त्यामुळे पब्लिकची मेमरी म्हणजे जनतेची स्मरणशक्ती तोकडी असते वगैरे याला काय अर्थ नाही. महिन्याभरापूर्वीचीच घटना तुम्हाला सांगतोय. 2 समित्या शिंदे सरकारने नेमल्या होत्या वरतून दबाव आल्यावर. यातली एक समिती पुतळा का पडला यातली तांत्रिक कारणं शोधून काढायला होती आणि दुसरी समिती नवा पुतळा कसा बांधावा हे ठरवायला होती. यातल्या एका समितीचा अहवाल काल आलेला आहे. एका म्हणजे पहिल्या तांत्रिक कारणं शोधून काढण्यासाठी जी समिती नेमली होती त्या समितीचा अहवाल आलेला आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे मालवणचा पुतळा पडल्यानंतर महाराष्ट्रात जे वादळ झालं ते वादळ कव्हर करणाऱ्या, त्याच्या भरपूर बातम्या देणाऱ्या मीडियानी काल आलेल्या या अहवालाची पुरेशी चर्चा केलेली नाही. मुंबईतले पेपर बघितले तर आज फक्त लोकसत्तानी या अहवालाची हेडलाईन केलेली आहे, इतरांनी ही बातमी खाली टाकलेली आहे. टेलिव्हिजन चॅनल्सनी जुजबी बातमी म्हणून ती दिलेली आहे की पुतळा पडण्याची कारणं काय आहेत वगैरे वगैरे. मात्र त्यामागचा राजकीय अर्थ शोधायचा प्रयत्न कुणीही केलेला नाही. कदाचित 1-2 दिवसात विश्लेषणाचा प्रयत्न करतील. मात्र या अहवालाचं जे महत्त्व आहे ते महत्त्व दाबून टाकायचा प्रयत्न सरकारतर्फे होतोय का, असाही माझ्या मनात प्रश्न येतो. कारण हा सगळा अहवाल हा शिंदे सरकारची लाच काढणार आहे, शिंदे सरकारला अडचणीत आणणार आहे. म्हणून तुम्ही बघितलं असेल तर शिंदे सरकारचा एखाद दुसरा मंत्री यावर प्रतिक्रिया देतोय. स्वतः एकनाथ शिंदेनी फारशी प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. देवेंद्र फडणवीस जे पटकन उडी मारून प्रतिक्रिया द्यायला येतात तेही शांत आहेत. उदय सामंत या मंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली आहे आणि आम्ही दोषींवर कारवाई करू वगैरे जनरल बाता मारलेल्या आहेत. म्हणूनच या अहवालाची चर्चा करायला हवी आणि या अहवालात काय म्हटलंय हे समजून घ्यायला हवं. मग त्याचा राजकीय अर्थ काय आहे तो आपल्याला काढता येऊ शकतो. मित्रो, या कमिटीमध्ये कोण होतं हे आम्ही तुम्हाला सांगतो. या कमिटीतली सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे यामध्ये एकही राजकारणी नव्हता आणि राजकारणी नसल्यामुळेच कदाचित या कमिटीचा अहवाल, तपशीलवार अहवाल, 16 पानी अहवाल हा महिनाभरानंतर प्रसिद्ध झालेला आहे. महिन्याभरातच म्हणा तुम्ही, महिन्याभरानंतर सुद्धा नाही, कारण घटना घडली होती 26 ऑगस्टला आणि आता आज 27 सप्टेंबर आहे, म्हणजे एक महिना आणि एक दिवसांनी हा अहवाल आला आहे असं फार तर म्हणता येईल. या कमिटीत कोण होतं ते ऐका. नौदलाचे कमोडोर पवन धिंगरा, नौदलाचे वरिष्ठ अधिकारी आहेत ते. त्यानंतर PWDचे सेक्रेटरी संजय दशपुते, PWDचे माजी मुख्य इंजिनियर, माजी चीफ इंजिनियर विकास रामगुडे, त्यानंतर IITचे दोन प्राध्यापक होते या विषयातले तज्ज्ञ, प्राध्यापक जांगीड आणि प्राध्यापक परिदा. या पाच लोकांची ही कमिटी होती आणि या पाच लोकांच्या कमिटीने जो अहवाल दिलाय त्यांनी पुतळा का पडला हे बरोबर सांगितलेलं आहे. आधी काय अहवाल दिलाय त्यातले महत्त्वाचे मुद्दे आपण बघूया. हा अहवाल असं म्हणतो, स्पष्टपणे असं म्हणतो की हा जो पुतळा बांधण्यात आला त्या पुतळ्यामागचा विचार, त्या पुतळ्यामागचा जो काय शोध या लोकांनी घेतला होता बांधण्याआधी तो चुकीचा होता. या शिवपुतळ्याचा साचाच कमकुवत होता असं या अहवालात म्हटलेलं आहे. अहवालाचा हा महत्त्वाचा निष्कर्ष आहे. या पुतळ्याचं जे डिझाईन होतं ते योग्य पद्धतीने केलेलं नव्हतं. लक्षात घ्या काय काय, साचा कमकुवत होता, डिझाईन योग्य पद्धतीने केलेलं नव्हतं. या पुतळ्याची जी उभारणी करण्यात आली ती अत्यंत गैरपद्धतीने करण्यात आली. त्यानंतर पुतळ्याचे वेगवेगळे भाग जे आहेत ज्यांना वेल्डिंग करावं लागतं ते वेल्डिंगही कमकुवत होतं आणि ते सुद्धा अत्यंत चुकीच्या विचाराने आणि पद्धतीने केलेलं होतं. त्यानंतर पुतळ्याला गंज चढला होता. PWDकडे या पुतळ्याची देखभाल करण्याचं काम होतं, ते त्यांनी नीट केलं नव्हतं, त्यामुळे हा गंज वाळत गेला.
पुतळा समुद्रकिनारी होता, त्यामुळे खारे वारे त्या पुतळ्यावर सतत आदळत होते. त्यासाठी लोखंडावर जी प्रक्रिया करायला पाहिजे ती प्रक्रिया केलेली नव्हती. इथे एक ॲडिशनल माहिती मी तुम्हाला देतो जी या अहवालात नाही, पण जी सरकारी वकिलांनी चेतन पाटीलच्या केसमध्ये कोर्टामध्ये सांगितली. त्यांनी असं सांगितलं की हा पुतळा स्टीलचा बनवण्याऐवजी लोखंडी बनवला, ही सुद्धा चूकच होती. आणि इथे म्हटलं जातं आहे की हे खारं वारं जे होतं त्याचा प्रतिकार करण्यासाठी जी प्रक्रिया करायला पाहिजे होती लोखंडावर ती केलेली नव्हती, पुतळ्याची देखभाल नव्हती. त्यानंतर कमाल म्हणजे या पुतळ्याचा धड आराखडा किंवा संकल्पचित्रसुद्धा उपलब्ध झालं नाही, त्यावरही पुरेशी चर्चा झाली नाही असं या समितीचं म्हणणं आहे. आता या तांत्रिक गोष्टी आहे की पुतळ्याचा आराखडा नव्हता, पुतळा नीट उभारला नाही, पुतळ्याला गंज चढला, वेल्डिंग चुकीचं केलं, पुतळ्यातल्या लोखंडावर प्रक्रिया केलेली नाही वगैरे वगैरे वगैरे. मित्र, हे काय आहे? मी तुम्हाला सांगतो की ही रोगाची लक्षणं आहेत किंवा रोगाचे परिणाम आहेत असं म्हणा. लक्षात घ्या, ही 5 जणांची जी तज्ज्ञ समिती आहे ती तांत्रिक एक्सपर्ट्सची समिती आहे, तंत्रज्ञांची समिती आहे, या विषयातलं ज्ञान असणाऱ्यांची समिती आहे. त्यांना काम दिलं होतं, तुम्ही तांत्रिक कारणं शोधून काढा. त्यांनी ही शोधून काढली आणि कशा चुकीच्या पद्धतीने हा पुतळा बनवलेला आहे हे त्यांनी स्पष्टपणे आपल्यापुढे ठेवलं. म्हणजे एखाद्या डॉक्टरने रोगाचं निदान करावं, त्याच्या सगळा जे काय एक्सरे वगैरे टेस्ट आहेत त्या काढाव्यात आणि आपल्यासमोर ठेवाव्यात. तसं या तज्ज्ञांच्या समितीने आपल्यासमोर तुमची काय परिस्थिती आहे, या पुतळ्याची काय परिस्थिती होती, कसं चुकीचं काम केलं हे त्यांनी ठेवलेलं आहे, लक्षात घ्या. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर नेहमी एक्सरे काढून किंवा टेस्ट करून थांबत नाही, तो निदानसुद्धा करतो. या समितीने आपल्या 16 पानी अहवालामध्ये हे निदान करायचं टाळलेलं आहे. त्यांनी सगळी रोगाची लक्षणं सांगितली, परिणाम सांगितले, काय काय झाले सविस्तर सांगितलेलं आहे आणि त्यामध्ये कोणताही वाद घालता येणार नाही, त्याला आक्षेप घेता येणार नाही. पण या रोगावर उपाय काय आणि या रोगाचं नाव काय हेच त्यांनी सांगितलेलं नाही, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. ही कमिटीचा रिपोर्ट वाचला तर पुतळा उभारणीमध्ये कशा चुका झाल्या, पुतळ्याची निगराणी नंतर कशी झाली नाही आणि सगळ्या पावलांवर कशी गडबड करून ठेवली पुतळा उभा करण्याच्या घाईने, हे सांगितलेलं आहे. पण हा जो रोग आहे त्याचं नाव मी तुम्हाला सांगतो. त्याचं नाव आहे भ्रष्टाचार.
आणि बेपर्वाई त्याच्या पाठोपाठ. भ्रष्टाचारामुळे, बेपर्वाईमुळे, कोणालाही काही फिकीर नसल्यामुळे हा रोग निर्माण झालेला आहे. या पुतळ्यावर जो आघात झाला, या पुतळ्याला जो धोका झाला, हा पुतळा जो उद्ध्वस्त झाला, पडला, त्याचं कारण ते आहे की भ्रष्टाचार आहे. ही समिती हे आपल्याला सांगणार नाही आहे रोगाचं कारण, मी तुम्हाला सांगतोय. याचं कारण समितीच्या अखत्यारीत हे कामच नव्हतं. समितीला सांगितलं होतं तुम्ही तांत्रिक कारणं सांगा, पुतळा का पडला, पुढचं आम्ही बघू. आता असं आहे, भ्रष्टाचार नावाच्या रोगामुळे हे सगळं घडलेलं आहे. पुतळा उभारताना काळजी घेतली नाही, बेपर्वाई दाखवली गेली आणि याचं कारण वरतून दबाव होता, कोणाचे तरी हात ओले झाले होते. प्रश्न असा आहे, कमिटीला जे काम दिलेलं नव्हतं, जे सरकारचं काम आहे, या कमिटीच्या अहवालामुळे एकनाथ शिंदे सरकार तोंडावर पडलेलं आहे, त्यांची लाज गेलेली आहे. याचं कारण तुम्हाला आठवत असेल की एकनाथ शिंदे हा पुतळा पडल्यावर काय बोलले होते, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा पुतळा पडल्यावर काय बोलले होते हेही तुम्हाला आठवत असेल. दोघंही असं म्हणाले होते की मालवणच्या किनाऱ्यावर जोरदार वारं होतं, ताशी 45 किलोमीटर वेगाने वारं होतं आणि त्यामुळे पुतळा पडला. कोणाशीही चर्चा न करता एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी हे ज्ञान पाजळलं होतं की जोराच्या वाऱ्यामुळे पुतळा पडला असावा. असे जर पुतळे पडायचे असते ना तर देशभरातले किती पुतळे पडले असते आणि मुंबई आणि महाराष्ट्रातले तर किती पुतळे पडले असते. 1953 साली प्रतापगडावर उभारलेला पुतळा सुद्धा अजून ठामपणे उभा आहे, पण हा पुतळा पडला. पण कोणताही विचार न करता केवळ जबाबदारी झटकून टाकण्याच्या विचाराने एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस म्हणाले की जोरदार वाऱ्यामुळे पुतळा पडला. ते खोटं बोलत होते, ते जनतेची दिशाभूल करत होते, ते बेजबाबदारपणे वागत होते, हेच ही कमिटी सांगते. पुतळा वाऱ्यामुळे पडला नाही. पुतळा कशामुळे पडला तर पुतळ्याचा साचाच कमकुवत होता, पुतळ्याचं डिझाईन योग्य पद्धतीने केलं नव्हतं, पुतळ्याचं वेल्डिंग चुकीचं होतं, पुतळ्याला गंज चढला होता, लोखंडावर प्रक्रिया केली नव्हती, पुतळ्याची देखभाल सुद्धा PWDने नीट केली नव्हती. ही खरी कारणं आहेत आणि ही तज्ज्ञ समितीने दिलेली कारणं आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस खोटं बोलले, त्यांनी जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आणि PWD minister जे आहेत, मंत्री जे आहेत रवींद्र चव्हाण यांच्या खात्याकडे या पुतळ्याची देखभाल होती. त्यांनी अक्षम्य बेपर्वाई केली, देखभाल नीट केली नाही, त्यामुळे गंज वेळच्या वेळी ट्रीट झाला नाही, गंज वाढत गेला. आता जबाबदारी कोणाची हे तुम्ही मला सांगा, कारण डॉक्टरांनी रिपोर्ट दिलेला आहे.
डॉक्टरांनी औषध सांगितलेलं नाही, रोगाचं नाव मी तुम्हाला सांगितलं भ्रष्टाचार म्हणून. हे सगळं जे घडलेलं आहे ते निव्वळ भ्रष्टाचारामुळे घडलेलं आहे. पहिली गोष्ट, पुतळ्याचा आराखडा नीट का नव्हता? याचं कारण या पुतळ्याचं कंत्राट जे शिल्पकार आपटेला मिळालं, जयदीप आपटेला, हे कंत्राटच वशिलेबाजीमुळे मिळालं. मला सांगा, आता खोटं बोलले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, काय उत्तर देणार ते? उदय सामंत असं म्हणाले की आम्ही कारवाई करू जे दोषी आहेत, पण दोषी कोण आहेत हे कोण ठरवणार? या समितीला तुम्ही सांगितलं नव्हतं दोषी कोण आहे ठरवा, पण लोकांनी सांगितलं पाहिजे सरकारला. आणि सरकारला काही लाज शरम असेल, आपण जे खोटं बोललो, जे पाप केलं जनतेशी खोटं बोलायचं, ते पाप जर धुवून काढायचं असेल तर पुतळ्याची प्रक्रिया जी आहे ती खोदून काढली पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, जयदीप आपटेला पुतळ्याचं कंत्राट कोणताही अनुभव नसताना मिळालं, ते राजकीय वशिल्याने मिळालं. ते एकनाथ शिंदेंचा मुलगा श्रीकांत शिंदे जो खासदार आहे कल्याणहून, त्याच्या ओळखीमुळे मिळालं असा आरोप झालेला आहे. त्यावर सरकारने आजपर्यंत कोणताही खुलासा केलेला नाही, हे लक्षात घ्या. हा जयदीप आपटे क्वालिफाईड आहे, उच्च विद्या विभूषित आहे असं दाखवायचा प्रयत्न त्याच्या वकिलाने कोर्टात केलेला आहे. तज्ज्ञ समितीच्या अहवालामुळे जयदीप आपटेच्या ज्ञानाबद्दल, त्याच्या अनुभवाबद्दल मोठं प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. त्यामुळे पहिला गुन्हेगार जो आहे कंत्राट देणारा त्याला वशिल्याने, तो कोण आहे एकनाथ शिंदेनी शोधून काढायला पाहिजे. जर श्रीकांत शिंदे असतील तर त्यांच्यावरही कारवाई व्हायला पाहिजे. ती होणार नाही हे मला माहिती आहे, पण एकनाथ शिंदेचं सरकार आता फार महिने टिकणार नाही आहे. जर महाराष्ट्रात नवीन सरकार येणार असेल महाविकास आघाडीचं, तर महाविकास आघाडीच्या सरकारने श्रीकांत शिंदे जर असतील यामध्ये इन्व्हॉल्व, त्यांचा सहभाग असेल तर त्यांच्यापासून सगळ्यांवर कारवाई करायला पाहिजे. जयदीप आपटे सध्या तुरुंगामध्ये आहे, तो न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. त्यानंतर त्याचा स्ट्रक्चरल इंजिनियर जो आहे चेतन पाटील, तो सुद्धा तुरुंगामध्ये आहे. जर त्या पुतळ्याचा बेसच बरोबर नव्हता, त्या पुतळ्याचं वेल्डिंग बरोबर नव्हतं, तर चेतन पाटील हा स्ट्रक्चरल इंजिनियर म्हणून झोपा काढत होता का? त्याने आपली जबाबदारी पार का पाडली नाही? की हे सगळं कंत्राट आपल्याला पैसे चारून मिळालेलं आहे, त्यामुळे कोणीही सुपरविजन करायला येणार नाही अशी खात्री या दोघांना होती. हा प्रश्न मला विचारायचा आहे. आणि या अहवालानंतर तर स्पष्टच होत आहे, काहीच धड नव्हतं या पुतळ्याचं.
शिवाजी महाराजांचा असा अपमान चुकीचा पुतळा उभारून महाराष्ट्रात इतर कुणीही केला नसेल. हा पुतळा जेव्हा त्याचं अनावरण झालं तेव्हा संभाजीराजे तिथे गेले होते, इतिहासकार इंद्रजित सावंत तिथे गेले होते. त्या दोघांनीही पुतळ्याला आक्षेप घेतलेला होता. हा पुतळा विचित्र दिसतो, या पुतळ्याचं जे रूपरेखा आहे ही बरोबर दिसत नाही असं संभाजीराजे म्हणाले होते. आणि हा पुतळा किती टिकेल याची शंका इंद्रजित सावंत यांनी सुद्धा व्यक्त केली होती. पण त्यावेळेला सरकारने मुजोरीने यांच्याकडे लक्ष दिलं नाही. जे सचोटीचे तज्ज्ञ आहेत, जे कळकळीने सांगतायत त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, ही शिंदे सरकारची खासियत आहे. रेटून न्यायचं, जे भाजपचं आहे तेच रेटून न्यायचं. रेटून नेल्याचे काय परिणाम होतात? तुम्ही सगळा फ्रॉड केलात, तुम्ही सगळा घोटाळा केलात, तुम्ही पुतळा चुकीच्या पद्धतीने भ्रष्टाचाराच्या मार्गाने उभारलात, म्हणून ही परिस्थिती आली आहे. हे या अहवालावरून आता स्पष्ट होत आहे. आणि या कमिटीमधल्या तज्ज्ञांच्या ज्ञानाबद्दल शंका घ्यायला तुम्हाला जागाच मिळणार नाही. याचं कारण तुम्हीच ही कमिटी नेमलेली आहे. नौदलाचे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी या कमिटीचे अध्यक्ष होते, त्यांच्या नेतृत्वाखाली ही समिती आहे. त्यामुळे त्या समितीच्या हेतूविषयी शंका शिंदे, फडणवीस, अजित पवार त्यांचा कोणीही किरकोळ आमदारसुद्धा घेऊ शकणार नाही. तर मुद्दा राजकारणी कोण आहे, तो श्रीकांत शिंदे आहे काही शोधावं लागेल. जयदीप आपटे तुरुंगात आहे, चेतन पाटील तुरुंगात आहे. माझं म्हणणं आहे, पुतळा उभारताना PWDची काय भूमिका होती, सार्वजनिक बांधकाम खात्याची काय भूमिका होती, रवींद्र चव्हाण यांचा रोल काय होता हेही शोधावं लागेल. त्यांच्याशी संबंधित जे अधिकारी आहेत ज्यांनी नंतर देखरेखही नीट केली नाही त्यांच्यावर कारवाई करावी लागेल. आणि माझं म्हणणं आहे, नौदलाचा एखादा अधिकारी पुतळ्याचं डिझाईन पास करण्यापासून या सगळ्या कामामध्ये जर सहभागी असेल आणि त्याच्याकडून काही गडबड झालेली असेल, त्याच्याकडून बेपर्वाई झालेली असेल किंवा तोही भ्रष्टाचारात सामील असेल, लक्षात घ्या, सैन्यातले अधिकारी भ्रष्टाचारी असू शकत नाही हा आंधळा विश्वास माझा नाही. त्यामुळे चौकशी झाली पाहिजे. एखादा नौदल अधिकारी जर याच्यामध्ये असेल तर त्याचीही चौकशी झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. अहवाल आला, अहवाल फायलीत ठेवला, अजून तो वेबसाईटवर आलेला नाही आहे. हा अहवाल जो आहे तो जनतेला उपलब्ध व्हायला पाहिजे. 16 पानी अहवाल काय म्हणतात सविस्तर जनतेला कळायला पाहिजे. निदान जे सामाजिक राजकीय कार्यकर्ते आहेत त्यांना कळायला पाहिजे. त्यामुळे तो अपलोड करायला पाहिजे आणि त्यावर महाराष्ट्रामध्ये चर्चा घडायला पाहिजे. भ्रष्टाचारी सरकार काय असतं, भ्रष्टाचारी सरकारच्या हातून शिवाजी महाराजांचा सुद्धा अपमान का होतो, हे यातून जनतेला कळू शकतं. हा मोठा धडा मिळू शकतो. शिंदे सरकार हा अहवाल दडपण्याचा प्रयत्न करणार, लोकांनी हा विषय विसरावा असाही प्रयत्न करणार. मीडियाचं आणि कार्यकर्त्यांचं हे काम आहे की या अहवालाचा पाठपुरावा होईल तो या कार्यकर्त्यांनी सर्वांनी करावा अशी माझी अपेक्षा आहे. इतका हा महत्त्वाचा हा अहवाल आहे आणि शिंदे सरकारने केलेला एक प्रकारचा हा घोटाळा आहे. मित्रो, आपण बोलतोय ज्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल, तिथे आता नवा पुतळा उभारला जाणार आहे आणि हा पुतळा 6 महिन्यात उभारण्याचं या सरकारने ठरवलं आहे. खरं तर हे कसं ठरवतं सरकार हे मला कळत नाही, कारण 6 महिन्यानंतर शिंदे सरकार असेल की नाही याची आपल्याला काय खात्री नाही आहे. निवडणुका होणार, नवं सरकार येणार, ते नवं सरकार स्वतःचे निर्णय घेणार. त्याआधीच या सरकारने ठरवलं की आपण 20 कोटीचं टेंडर काढूया आणि अर्ज मागवूया. खरं तर हे अधिक बेजबाबदारपणाचं आहे. याचं कारण निवडणुका होईपर्यंत 1.5 महिना थांबलं तर वेगळा निर्णय येऊ शकतो. आणि नवा पुतळा जो आहे हा 35 फुटाचा होता, नवा पुतळा म्हणजे 60 फुटाचा उभारणार आहेत. 20 कोटीचं टेंडर आहे बघा, 2 कोटी ते 20 कोटी 10 पट झाले. माझं तर म्हणणं आहे संबंधितांना अधिक पैसे खायला ही संधी आहे. अशा प्रकारे पुतळे उभारले जातात राजकीय हेतूने, तेव्हा पैसे खाण्याचीच कामं होतात हे अनुभवावरून सर्वांना कळायला पाहिजे. तिथले कोकणातले एक माजी आमदार आहेत परशुराम उपरकर, यांनी आक्षेप घेतला आहे सगळ्या गोष्टीला. ते असं म्हणाले आहेत की काही नक्की नसताना, अजून प्लॅन मंजूर झालेला नसताना 6 महिन्यात पुतळा उभारण्याचं तुम्ही कमिटमेंट कशी करता लोकांना? इतक्या घाईघाईत पुतळा उभारला तर तो टिकेल याची खात्री देता येत नाही. 3-4 वर्ष तरी टिकाऊ पुतळा उभारायचा असेल तर लागतील असं शिल्पकार सांगतात. शिल्पकारांना योग्य वेळ द्यावा लागतो, तो न देता पुन्हा तुम्ही टेंडर मागवतायत. टेंडर पास करण्याची घाई का केली जाते हे सगळं संशयास्पद आहे. माझं म्हणणं असं आहे, जोपर्यंत आत्ताची ही जी समिती आहे, टेक्निकल समिती, हिने जो अहवाल दिलेला आहे त्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत नवा पुतळा उभारण्याची कोणतीही योजना नव्या पुतळ्याच्या समितीने बनवू नये. निवडणुका होऊ द्याव्यात, नवं सरकार येऊ द्यावं, त्या सरकारने ठरवावं की पुतळा कोणता उभारायचा, काय उभारायचा. पुतळ्याचं काम ज्या शिल्पकाराला देण्यात येणार आहे त्या शिल्पकाराची योग्यता काय आहे, त्याचा अनुभव काय आहे हेही तपासलं जावं. त्यामुळे घाईघाईने नवा पुतळा उभारण्याचा प्लॅन केला जाऊ नये. आणखी एक मुद्दा सांगतो आणि संपवतो. या सगळ्या प्रकरणावर गंभीर आरोप या भागातले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनी केलेले आहेत. वैभव नाईक यांचं असं म्हणणं आहे की स्थानिक निधीतला पैसासुद्धा या पुतळ्याच्या कार्यक्रमासाठी वापरण्यात आला. 5 कोटी रुपये वापरण्यात आले असं त्यांचं म्हणणं आहे स्थानिक निधीतले. हे का वापरण्यात आले? हे नेमके कोणी वापरले? निर्णय कोणी घेतला? वैभव नाईक त्यांचे प्रतिस्पर्धी असलेल्या नारायण राणेंवर आरोप करतायत. आता वैभव नाईक यांची ही जबाबदारी आहे की आरोप सिद्ध करणं. कोकणातले सगळे पोलीस हे राजकीय नेत्यांच्या दबावाखाली असतात, विशेषतः नारायण राणेंच्या दबावाखाली असतात, हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे पोलिसांनी काय केलं की या भ्रष्टाचाराच्या आरोपाची आपल्या पद्धतीने चौकशी करण्याऐवजी वैभव नाईकनाच नोटीस पाठवली की तुम्ही या आणि आम्हाला पुरावे द्या. हा कोणता प्रकार आहे? पण तरीसुद्धा माझं म्हणणं आहे की वैभव नाईक आणि आपल्याकडे असलेले सर्व पुरावे हे दिले पाहिजेत पोलिसांना. पोलिसांना ते दडपायचे असतील तर दडपतील, पण त्याविरुद्ध आपल्याला आवाज उठवता येईल. पण वैभव नाईक सहकार्य करत नाहीत असं पोलिसांना म्हणता येऊ नये, म्हणून वैभव नाईक यांनी सहकार्य केलं पाहिजे. आणि अशा प्रकारे आणखी 5 कोटीचा भ्रष्टाचार जर इथे झाला असेल आणि त्यामध्ये नारायण राणे जर सहभागी असतील तर त्याची उच्च पातळीवर चौकशी झाली पाहिजे, हे लक्षात घ्या. भ्रष्टाचार आहेच, पुतळा उभारण्यामध्ये भ्रष्टाचार आहे, उद्घाटनाचा जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्येही भ्रष्टाचार झाल्याचा आरोप वैभव नाईक करतायत. सगळ्या गोष्टींची चौकशी झाली पाहिजे आणि जोपर्यंत या चौकशा संपत नाहीत, कारवाई होत नाहीत, तोपर्यंत नव्या पुतळ्याविषयी एकही पाऊल पुढे टाकू नये. कारण अशा प्रकारे घाई केली तर आपण नव्या भ्रष्टाचाराला जन्म देणार आहोत. शेवटी एकच, एकनाथ शिंदे खोटं बोलले, देवेंद्र फडणवीस खोटं बोलले, शिंदे सरकार खोटं बोललं या पुतळ्याच्या बाबतीत की वाऱ्यामुळे पडला म्हणून. त्याबद्दल शेवटी एकच मागणी करतो, त्यांनी महाराष्ट्राची जाहीर माफी मागितली पाहिजे. मित्र, आज एवढंच पुरे. मला काय वाटत नाही शिंदे सरकार माफी मागेल, कारण हे कोडगं सरकार आहे, हे निर्लज्ज सरकार आहे. यांना असं वाटतंय की आपण रेटून देऊ हा सगळा भ्रष्टाचार, पण शिवाजी महाराजांच्या नावावर तुम्ही भ्रष्टाचार केलाय तो तुम्हाला असा तसा रेटता येणार नाही. महाराष्ट्र तुमच्याकडून याचा जाब मागणार आहे हे लक्षात ठेवा. तो कदाचित मतपेटीच्या माध्यमातून मागेल, पण मागणार याविषयी काही शंका नाही. इथेच थांबतोय आज. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. मित्रो, इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much. Nikhil Wagle Original हे चॅनल बघत राहा. इथे सत्याचा शोध घेतला जातो.